राम राम मंडळ, welcome back to T I G. तर मित्रांनो, मी फायनली आली आहे लातूरवरून डायरेक्ट surat मध्ये. तर तुम्ही बघू शकता की ajmera fashion मध्ये मी आली आहे आणि मी भरपूर ऐकले की बाबा इथं लई सा- खूप साऱ्या आणि स्वस्त एकदम साड्या भेटतात मग. तर चला मग बघूया या. रिसेप्शन आहे वाटतं इथं. नमस्ते सर, ऍक्च्युली मी लातूरवरून आली आहे आणि मला म्हणजे बघायचंय तुमचं कसं आहे. मी खूप ऐकलंय, व्हिडिओज पण बघितलेत की ajmera fashion खूप फेमस आहे, तर मला बघायचंय कुठे जायचं? फिफ्थ फ्लोर, ठीक आहे. चला मग डायरेक्ट आता सिक्स्थ फ्लोअरलाच भेटू आपण. आणि मी खूप जास्त एक्सायटेड आहे खरं सांगायचं म्हणजे, कारण की खूप दिवस झाले surat तर तुम्हाला माहितीच आहे किती मोठं सिटी आहे गुजरातमध्ये, कारण की इथे टेक्सटाईल्स असतात खूप सारे, तर त्यापैकी ajmera fashion म्हणून खूप फेमस आहे. तर चला तर मग बघूया.
हाय, YouTuber right?
हाय. हो, मला ना इथल्या साडीज बघायचे आहेत.
ओके, हा
इव्हन म्हटलं की काहीतरी आपण पण चालू करावं, चॅनल तर आहे साईड बाय साईड, बिझनेस पण करावा स्टार्ट.
बेस्ट. <laughs> म्हणजे अ, ए- काय म्हणतात त्याला, एक चाल पे दो निशाणा असं कुछ.
खरं खरं खरं.
<laughs> तर अ, सर्वप्रथम अ, आपलं मनापासून स्वागत आहे ajmera fashion मध्ये.
Thank you. अरे तुमचं खूप ऐकलंय अजमेरा फॅशनचं, म्हणून तर आले मी लातूरवरून डायरेक्ट surat मध्ये.
अरे बापरे. <laughs> अच्छा, लातूरकडून आलात तुम्ही.
हो
ओके, अ, तर जसं की अ, मित्रांनो, तुम्ही पण फर्स्ट टाइमच आलात हिच्यासोबत आपल्या अजमेरा फॅशनकडे.
बरोबर,
तर अ, मित्रांनो, आज अ, तुझ्यासोबत तुमच्या व्ह्युअर्सना सुद्धा मी कलेक्शन दाखवणार आहे.
नक्की नक्की.
मित्रांनो, ajmera fashion काय आहे नेमकं मला ते क्लिअर करायचं आहे. ठीक आहे.
ओके, हा,
आपला ajmera fashion एक मॅन्युफॅक्चरर ब्रँड आहे, ज्यांना छोटासा छोटा बजेटमध्ये बिझनेस करायचा आहे.
ओके
रिटेल आपल्याकडे मिळत नाही, सिंगल नाही आहे आपल्याकडे.
ओके, अच्छा,
म्हणजे शॉपिंगला चला जाऊयात, व्हिडिओ टाकलेत म्हणून आपण जाऊयात म्हणून तसं नाही मित्रांनो.
ओके
फक्त बिझनेससाठी जर तुम्हाला आपल्याशी कनेक्ट करायचंय, तुम्ही कनेक्ट करू शकता.
ओके. बस्ता विस्ता तर घेऊ शकतो का नाही?
हो नक्कीच.
<laughs>
हा, पण रूल्स मात्र एवढा आहे की ते तुम्हाला बल्कमध्ये घ्यावं लागेल. कसं, चल चला आता बोलण्यामध्येच वेस्ट नाही करायचं टाइम, तर कलेक्शन दाखवूयात.
ओके, करेक्ट. चला चला.
मेन खाली रिसेप्शन कसं आहे आपला, जेव्हा कस्टमर दूर दूर मधून येतात, आपल्या महाराष्ट्रामध्येच नाही, अं, म्हणजे वेस्ट असो, नॉर्थ असो, साऊथ मध्ये असो, वेगवेगळ्या लँग्वेजचे इथे लोक येतात, बरोबर.
हा हा, बरोबर बरोबर
त्यांना आम्ही तुमच्या लँग्वेजमध्ये बोलणार एक सेल्समॅन देऊ. जसे मी तुला मराठी भेटले, तसे इथे आपल्या इथे तेलुगू, तामिळ, मल्याळम भरपूर लँग्वेजचे लोक आहेत.
बरोबर. अरे बापरे, मस्त आहे की, म्हणजे लँग्वेजचा इश्यू येणार नाही का?
हो, लँग्वेजचे नाही इश्यू येणार. म्हणजे भरपूर लोक खूप लांबून लांबून येतात ना, तर त्यांना कसं आहे, एक आपल्या भाषेचे लोक भेटतात, एक आपुलकी राहते.
बरोबर बरोबर.
तर हे पाहू शकता, ही डेलिव्हरची साडी आहे, जिथे तुम्हाला फोर्टी फाय, फक्त पंचेचाळीस रुपयांपासून साडीची सुरुवात होते.
ओके,
हो, पंचेचाळीस रुपयाची.
पंचेचाळीस रुपये
आणखी एक गोष्ट, पंचे नक्कीच.
बघा मी घेऊन टाकेन लगेच. <laughs>
पण आता काय माहिती का, पंचेचाळीस रुपयाची साडीची मी तुम्हाला एक अ, माहिती देते.
ओके
जी पंचेचाळीस रुपयाची साडी आहे ते फक्त तुम्हाला पाच मीटरची साडी मिळते, त्याच्यामध्ये ब्लाऊज नाही मिळणार.
ओके, अच्छा, हा,
ठीक आहे. अहो पंचेचाळीस रुपयाला साधी कॉटनची रुमाल नाही भेटत, आम्ही तुम्हाला साडेपाच मीटरची साडीची लेंथ देतोय.
बरं, हा ना,
हे याला म्हणतात डेली वेअरच्या साड्या, पूनम मटेरियल. ठीक आहे.
ओके, अच्छा,
हे ब्लाऊज मिळतोय तुम्हाला आणि हे पाहू शकतो पूर्ण साडी.
अरे वा,
फॅब्रिक बघ तू, शिवून बघ, तुला कळेल.
आणि सॉफ्ट पण आहे फार.
एकदम सॉफ्ट आहे. हा, बल्क मध्ये कसं म्हणलं होतं मी तुम्हाला ते सांगते. सेट वाईज हे असं दहा पीसचा बंच राहील.
ओके
कंपल्सरी नाही की प्रत्येक साडीचा दहा पीसच राहणार आहे, कंपल्सरी नाहीये.
ओके.
हे दहा पीस तुला मिळते आणि तीही वेगवेगळ्या डिझाईन्स आहेत, पाहू शकता.
हम्म.
म्हणजे आता काही घरगुती बायका अशी असतात, हाऊसवाईफ असतात, ज्यांना एक वीस हजार रुपये ठेवून बिझनेस सुरुवात करायचा असतो.
माझी मम्मीच आहे अशी.
<laughs> मग काय, मग आता काही लोक असे विचार करणार ना, तुम्ही खरं बल्कमध्ये देता, खरं सेम कलर सेम डिझाईन घेऊन मी काय करणार?
<chuckles> हम्म. बरोबर आहे, हो ना.
तर तुम्हाला ऑप्शन मी दिलेले आहे, पाहू शकता. वेगवेगळ्या कलर्स आहेत, वेगळे, पूर्णपणे वेगळे.
आणि डिझाईन पण वेगळी आहे.
आणि फॅब्रिक सुद्धा किती सॉफ्ट आहे तुम्ही पाहू शकता.
हो ना. सॉफ्ट हो.
हीच फॅब्रिक नाहीये, अशा टाईपचे फॅब्रिक, हे प्युअर पूनम मटेरियल म्हणतात, हे पाहू शकता.
अरे बापरे! याचं खूप सॉफ्ट आहे.
खूप सॉफ्ट आहे. हे पूर्ण कलेक्शन तुम्ही जिथं नजर टाकता ना तिथे तुम्हाला पूर्ण फक्त आणि फक्त डेलिव्हरीच्या साड्या मिळतात.
ओके.
जिथे थोडं थोडंसं फॅन्सीकडे वळूया, हे पाहू शकता.
ओके.
असे ब्लाऊज मिळतोय साईड.
अरे हा.
हे साडी आहे, हे पूर्ण ना जरीची साडी आहे.
ह्याचं काय प्राइस?
ह्याची प्राइस डिफरंट आहे, पण आपण कसे सोशल मीडियावरती रेट आपण प्रत्येक साडीची ओपन नाही करू शकत, कारण की मित्रांनो त्याचं मागचं पण एक महत्वाची गोष्ट आहे, कारण की आपल्याकडे भरपूर कस्टमर जुळलेले आहेत, त्यांना त्यांच्या कस्टमर्सना रिसेल करायला प्रॉब्लेम होतं मार्जिन लावायला, तर त्याच्यामुळे आम्ही तुम्हाला रेट नाही सांगणार.
ओके. ओके. ठीक आहे, ठीक आहे. बरोबर. करेक्ट.
पण कुठलीही कलेक्शन जर मी दाखवता दाखवता आवडली ना, स्क्रीनशॉट घ्या आणि व्हॉट्सअपला सेंड करू शकता.
ठीक आहे.
जर तुम्हाला बाबा खरंच साडी तुम्हाला रिझनेबल वाटली तर तुम्ही ऑनलाईन ऑर्डर देऊ शकता.
अरे मस्त आहे ही साडी.
हे बांधणी प्रिंट साडी आहे.
हो.
सुरतला आलात, गुजरातमध्ये आलात तर बांधणीची प्रिंटची साडी नाही मिळाली ती कशी?
<chuckles>
<laughs> तर हे तर राहिलं आपला.
हो ना.
अजून फॅन्सी साडीचं कलेक्शन दाखवून देते. हे फॅन्सी साडीचं डिपार्टमेंट आहे जिथे तुला एकशे नव्याण्णव पासून सुरुवात होते.
एकशे नव्याण्णव पासन.
हो, एक्झाम्पल मी दाखवून देते. अशा टाईपच्या साड्या, लाईट वेट साडी पाहिजे पण आपल्याला थोडीशी पार्टी वेअर सारखी साडी पाहिजे, अशा टाईपच्या साड्या तुम्ही घेऊ शकता.
अरे वा. हम्म. खूप छान आहेत.
कॅटलॉग साडीज मिळतात आपल्या इथे. हे जॉर्जेट सॉरी हे शिफॉन मटेरियलची साडी आहे, एकदम सॉफ्ट मटेरियल राहणार आहे कंपल्सरी.
अच्छा हा.
अजून काही कलेक्शन मी दाखवून देते. कॅटलॉग नेमकं काय आहे चला मी ते दाखवून देते. हे पॅकेजिंग, प्रत्येक कॅटलॉगचं पॅकेजिंग असं येणार, ठीक आहे.
अरे वा.
हा बॅग सारखा येणार. आणि ह्याची एक साडी मी तुला दाखवून देते, ह्याला कॅटलॉग म्हणतात. हे पूर्ण साडी, हे जे पण साडी तुम्ही पाहताय as it is same sari तुम्हाला ह्याच्यामध्ये भेटून जाईल.
correct. कलर्स पण मस्त आहेत.
हो, आता आता बघ मी लाईव्ह दाखवून देते. आता काही कस्टमर्सना काय असतं की जे फोटोज मध्ये पाहतो तोच कलेक्शन आम्हाला भेटेल का, पाहू शकतो.
हो, मस्त.
हे प्युअर शिफॉन आहे, एकदम लाईट वेट राहणार आहे आणि अशा टाईपच्या साड्या भरपूर प्रमाणात तुम्हाला भेटून जाईल. मित्रांनो आपल्याला काही भरपूर काही कव्हर, खूपच आपल्याला कव्हर भरपूर करायचंय, त्याच्यामुळे काही मी तुम्हाला थोड्या थोड्या कलेक्शनच दाखवतीये.
व्हरायटीज तर किती सारे आहेत. बरोबर. <chuckles> करेक्ट.
आता हे झाला वर्क साडीचा डिझायनर कलेक्शन. इथे तुम्हाला मिळणार आहे एकशे एकवीस रुपयापासून कलेक्शन.
अरे वा.
हो, तर इथे मी काही कलेक्शन दाखवून देते, कारण की आपण मॅन्युफॅक्चरर आहोत त्याच्यामुळे.
एवढं स्वस्त कसं काय हो?
<laughs> म्हणजे कसं आहे, आपण होलसेलर नाहीये.
<laughs>
आपल्याला आपल्या इथे तुम्हाला फॅक्टरी रेटमध्ये तुम्हाला कलेक्शन मिळतो, तर ह्याचा जास्त फायदा उचला.
बरोबर. ओके.
म्हणजे तुम्ही जर होलसेलर कडून परचेस केलात ना तर तुम्हाला मॅन्युफॅक्चरचा रेट सुद्धा तुम्हाला मायनस करावं लागतं आणि तुम्हाला मार्जिन कमी पडेल.
हं, हं. बरोबर.
जर तुम्ही डायरेक्ट आपल्याशी कनेक्ट कराल ना तर तुम्हाला जास्त मार्जिन लावता येईल. आता हो, असे सेम अशीच राहणार.
आणि याचे ब्लाउज असेच आहेत कसे?
आता एक एक्झाम्पल मी साडी ओपन केली आहे, हे पाहू शकता.
अरे वाह!
ब्लाऊज पूर्ण भरलेली आहे आणि ही प्लेन.
मस्त.
आता सध्याला खूप म्हणजे खूप इंस्टाग्रामवर अशा टाईपच्या साड्या ट्रेंडिंग आहेत.
हम्म.
ह्याच्यामध्ये ह्याच्यामध्येही तुम्हाला वेगवेगळ्या डिझाईन भेटून जाईल, जसे की हे वाला डिझाईन, हे पूर्ण प्लेन मध्ये.
ही एक बल्क घेऊ काय की मी?
हो, नक्कीच तुम्ही घेऊ शकता, कारण की ह्याच्यामध्ये कसे ब्लाऊज मध्ये तुम्हाला डिझाईन्स ऑप्शन मिळतोय.
<chuckles> बरोबर.
आता आपण ते कलर गेला ना, अजून दुसरा कलर दाखवतोय, हे पाहू शकता.
अरे वाह!
हे पूर्ण तुम्हाला वर्क साडीमध्ये मिळणार आहे, जिथे तुम्ही ते एकदा नजर दाखवू शकते मी, एक सेकंड. हे पाहू शकता, हे वेगवेगळ्या टाईपच्या वर्क साडीज आहेत इथे.
वॉव!
आणि जस हो, आणि खूप सुंदर सुंदर आहेत मित्रांनो, पण वेळेचे कमतरतेपणा आपण मला काही क्वचितच कलेक्शन दाखवते मी तुम्हाला.
ही पण मस्त आहे ना? <chuckles>
हे कटवर्कच्या बॉटममध्ये पूर्ण सिरोस्की डायमंडचं काम आहे.
हम्म. मस्त आहे.
हे वेगवेगळ्या पॅटर्न, फ्रेश कलर्स आहेत, युनिक कलर्स आहेत.
आणि कलर्स पण एकदम फ्रेश आहेत.
कारण की आपल्या इथे जुळणारे असे व्यक्ती आहेत ना, म्हणजे जे आता आता सध्याला कॉलेज कंप्लीट झालेलं आहे, कुणाला दुसऱ्यांच्या हाताखाली काम नाही करायचंय, स्वतःचं काहीतरी बिझनेस करायचा आहे किंवा स्वतःचं बुटीक लावायचं.
ओके. हं, हं. बरोबर.
आता आजकालची जे पोरं पोरी आहेत त्यांना बुटीक टाकायचं लय हौस आहे.
बरोबर.
बुटीक टाकायचं असेल आणि ते पण महागडी वस्तू बाहेरनं परचेस करावं आणि त्याच्यामध्ये मार्जिन लावावं म्हटलं तर थोडंसं प्रॉब्लेम होतो त्यांना, कारण की आम्ही घेतोच थोडा जास्त रेटमध्ये आणि विकणार कुठल्या रेटमध्ये.
<chuckles> ओके. बरोबर आहे.
तर तुम्ही डायरेक्ट आपल्याशी कनेक्ट करा. तर पहिला चायवाले काका तुम्ही जावा.
<laughs>
<laughs> तर इथे अशा टाईपच्या कलेक्शन आहेत, ह्याला विस्को जॉर्जेट म्हणतात.
ओके.
हा, हे साडी मी तुम्हाला दाखवून देते. हे बंधेज पॅटर्न साडी आहे, खूप अगदी सॉफ्ट मटेरियल मध्ये साडी राहते ही, अगदी लाईट वेट आहे,
अच्छा. अरे बापरे! ह्याचं वजनच नाही वाटत आहे काय?
खूपच नाही, हात पाहू शकते, अगदी अगदी हलकी साडी आहे.
<chuckles> खूप हलकी आहे साडी.
आणि हे अशा टाईपच्या जिमीचू मटेरियल मध्ये साडी आता सध्याला जास्त ट्रेंडिंग मध्ये चालू आहे.
अच्छा. हम्म.
ह्याची ओपन पीस मी दाखवून देते.
हो.
हा तर राहिला आपला वर्क सेमी वर्क साडी, जिथे फक्त एकशे एकवीस पासून सुरुवात आहे.
ओके.
आणि हे राहिला आपला ब्रायडल साडी आणि पार्टीवेअर साडीचा डिपार्टमेंट
इतके व्हरायटीज?
भरपूर आहे. तू तर अजून फक्त मी तुला फक्त सॅम्पल दाखवते. म्हणतात ना दोस्तो, ये तो ट्रेलर है, पिक्चर अभी बाकी है. तर पिक्चर बघायचं असेल तर एकदा नक्कीच अजमेराला.
चक्कर येऊन ये यार. वाह!
<laughs>
माझ्या फॉलोअर्सला आणि मला.
तर हे जिमीचू मटेरियलची साडी आहे, जी म्हणलं होतं ना मी, जिमीचू मटेरियलची साडी.
<chuckles> अरे वाह! हम्म.
अजून एक साडी दाखवते, हे पहा,
मस्त. वॉव! कलर्स खूप भारी आहेत हां, खरंच. कलर्स खूप छान आहेत.
पाहू शकता.
तुझ्या ड्रेसवरती थोडंफार मॅचेस झालं वाटतं, तर आपण दुसरं कलेक्शन घेऊयात.
<laughs>
अजून एक पाहू शकता,
कलर्स मस्त आहेत तर.
हे बघ, हे सिक्वेन्स वाली साडी आहे आणि हे रेडीमेड ब्लाउजेस हे पाहू शकते.
ओके
हे पूर्ण साडी तुम्हाला अशी भेटून जाईल. फ्री साईज राहणार आहे. स्लीव्ह तुम्हाला मिळते बलून मध्ये.
ओके
हे पूर्ण अशा पॅटर्न मध्ये
असे खूप पाहिजेत आता.
खूप आहे तिथे.
<laughs>
म्हणजे हे तर हे जे काउंटर तू पाहताय ना, एवढं मेसी झालेलं काउंटर, कारण कस्टमर्स इथे भरपूर आलेले आहेत ना, हे पाहू शकते.
बरोबर.
वेगवेगळ्या टाईपच्या साड्या तुला इथे पाहायला मिळतील. हँडवर्कच्या साड्या पाहिजे, हँडवर्कच्या साड्या सुद्धा इथे भेटून जाईल. शिबोरी प्रिंट म्हणतात त्याला. तर चला ही पण दाखवून देते मी एक अंदाजा.
ओके
हे हे सुद्धा पाहू शकते, हे जिमीचू मटेरियल आहे.
ओके कुठलं मटेरियल?
जिमीचू मटेरियल म्हणतात. मी पण शॉक झाले जेव्हा मला फर्स्ट टाइम हा फॅब्रिक बद्दल नाव कळालेला, मला सुद्धा थोडं माहित नव्हता.
जिमीचू. <laughs>
म्हणजे जेव्हा हे फॅब्रिक आलेलं आमच्यामध्ये, मग मला कळालं की याला जिमीचू म्हणतात.
ओके.
मला एक आठवडा लागला बरं का हे नाव आठवण ठेवायला.
जिमीचू.
<laughs> तर हे पाहू शकते,
तुम्ही पण व्हिडिओला जिमीचू करा मित्रांनो, <laughs> म्हणजे लाईक हो.
हे पाहू शकते, हे पूर्ण हँडवर्कचं साडी आहे, शिबोरी प्रिंट मध्ये, सॉफ्ट ऑर्गेन्झा फॅब्रिक राहणार,
ओके. कलर्स पण फार छान आहेत, म्हणजे युनिक नाही का?
खूप छान. आणि हे राहिलं आपलं ब्रायडल वेडिंग कलेक्शन साठी.
हे बॉक्स पण का सोबत?
हो, बॉक्स सुद्धा मिळेल, वेल्वेटचा बॉक्स आहे आणि सोबत साडी ही अशा टाईपची साडी मिळणार, पूर्ण ब्रायडल साडी आहे, खूप महाग, पण आपल्या इथे खूप स्वस्तामध्ये भेटेल, कारण की आपण फॅक्टरी रेटने आम्ही तुम्हाला देतोय.
<laughs> ओके. हे खूप महाग असेल हा?
म्हणूनच म्हटलं मित्रांनो, बिझनेस एकदा करायचा असेल एकदा आमच्याशी जुळा, तुम्हाला एकशे एक कलेक्शन इथे पाहायला मिळेल.
ओके. मित्रांनो, तरी मी म्हणाले ही पोरगी मला एवढं गोड कस काय बोलायली की ही ना आपल्या इकडची आहे गो, सोलापूरची आहे, मराठवाड्याचीच आहे.
हा अजून ही ते आहे बघ, पार्टी वेअरची साडी, पूर्ण नेटेड वाली साडी आहे, पूर्ण ह्याच्यावरती ना थ्रेडचा,
हे वाव किती छान आहे. सिंगल पीस द्यायला सांगा की आता गावाले आपण.
काय सांगू मलाच नाही भेटत, तुला कुठनं सांगू.
<laughs>
<laughs> तर हा तर पूर्ण ब्रायडल तर पाहिलीच, एकदम मस्त.
हे वाव, ही पण छान आहे.
हे बघ
अरे वा
रेडीमेड साडी, कुणाला साडी नाही नेसता येत ना तर त्यांच्यासाठी हे परफेक्ट मॅच आहे.
मित्रांनो, आता अजून तुम्हाला काय दाखवलं पाहिजे सगळ्यात सोपं सांगा बरं. <laughs>
आणि अशा टाईपच्या कलेक्शन ना तुम्हाला आठशे रुपयापासून सुरुवात आहे. हो बाहेर, हा एट हंड्रेड.
ओके, एट हंड्रेड.
आणि बाहेर मार्केटमध्ये ना अशा टाईपच्या कलेक्शन मिनिमम दोन ते तीन हजार रुपयाला विकली जाते सिंगल आयटम.
बरोबर.
म्हणजे पाहू शकता की किती मार्जिन तुम्ही घेऊ शकता. आता अजून एक अशी गोष्ट दाखवणार आहे ना मी, जे समजून घ्या की महाराष्ट्रीयन ट्रेंडिंग कलेक्शन आहे, ट्रेडिशनल कलेक्शन आहे.
ओके. अरे बापरे.
हे पाहू शकता, ह्याला म्हणतात सेमी सिल्क साडी, ज्यांच्यासाठी बजेट फ्रेंडली सिल्क साडी म्हणतात.
ओके.
बाहेर मार्केटमध्ये आठवते जेव्हा पण आपण लग्न समारंभासाठी एक पैठणी साडी घेतो, सिल्क साडी घेतो लग्नासाठी, लग्न एकदाच येतं लाईफमध्ये म्हणून बिंदास खर्च करतो आपण, हो की नाही.
हम्म बरोबर.
पण त्याच्यामध्ये जर तुम्हाला सेमीमध्ये त्याच पॅटर्नचं मिळालं तर कसं होईल, हे तुम्हाला मिळणार आहे फक्त एकशे एकशे एकवीस पासून सुरुवात आहे. आणि खरं सांगायला तर ऐंशी रुपयापासून सुरुवात आहे.
अ
तुम्हाला मी ऐंशी रुपयाची साडी दाखवून देते. कुठे गेली ऐंशी रुपयाची साडी बाई? ऐंशी रुपये का साडी दिखाव. हे फक्त ऐंशी रुपयाची साडी आहे.
खरंच ऐंशी रुपयाची साडी आहे ही?
हो खरंच ऐंशी आहे, पूर्ण चार पीसचा सेट आहे.
काढा बरं.
चल दाखवून देते.
ऐंशी रुपयाला साडी?
हो ऐंशी रुपयाला साडी, पंचेचाळीस पासून सुरुवात आहे म्हटलं तरी ऐंशी रुपये तर कुठली गोष्ट आहे.
मी तोडू ह्याला?
हा नक्कीच.
अरे पण ह्याचं कपडा पण चांगला आहे.
हो, सॉफ्ट आहे. आणि ह्याला ह्याच्यामध्ये तुम्ही काय करू शकता, कस्टमाइज करून ड्रेस सुद्धा बनवू शकता.
बरोबर. हम्म.
साडी तर नेमकं साडी आहेच अशी, पूर्ण जरीचं काम केलेलं आहे आणि पूर्ण प्लेन आहे.
बरोबर.
ह्याच्यावरती जर साडी ब्लाऊज थोडासा हेवी नेसलात ना तर साडी झक्कास दिसेल.
हम्म, तर खूप छान दिसते.
तर हे तर राहिला. दुसरी गोष्ट राहिलं, हे तर ह्याच्यापेक्षा कमी रेटमध्ये आहे.
हे पण छान आहे.
आणि हे अशा टाईपच्या थोडीशी काठपदर पॅटर्न पाहिजे ना, हा हे सुद्धा, हे तर सांगते मी तुला रेट, थांब.
आणि हे वाली?
हे समजून घे की तुला फक्त आणि फक्त दोनशे दहा रुपयाच्या आत आहे. हो.
हे यार मी ना एक एक सगळे घेऊन जाते, पण एक एक.
<laughs> तुला सांगू, लिटरली सांगू, जेव्हा मी काम करते इथे रेग्युलरली, मला जसं वाटते की एक एक साडी तर मी स्वतःहूनच उचलून जाऊ, पण आम्हाला सुद्धा सिंगल नाही भेटत तर काय बोलावं आता.
<chuckles> ओके. ओके.
<laughs> त्याच्यामुळेच ना कसं आता सांगते मी तुला, जर समजून घे ह्याच्यामधली आता कसं आहे, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ, आठ पीस.
अरे अरे अरे. हो.
आता मी जे दाखवलं ना हेच पॅटर्न आहे.
हा. ओके.
आणि ह्याच्यामधली मी एक साडी घेतली तर हे सहा पीस राहणार ना. आणि ह्याच्यामध्ये जर कस्टमर ब्लू कलर मागले तर कुठून देणार आम्ही?
बरोबर.
ऑलरेडी एक सेट तुटतं ना, एका साडीमुळे एक सेट तुटतात.
करेक्ट. हम्म.
तर त्याच्यामुळे काय आम्हाला सुद्धा इथे रिकग्नाइज केलं की बाबा तुम्ही पण नका घेऊ सिंगल पीसेस.
ओके.
तर इथे तुम्हाला मिळणार आहे semi silk sari, semi Paithani sari, हे पाहू शकते. हे सुद्धा मी तुला दाखवते.
हे वाव, ह्याचा कलर
हम्म हे बघ, बनारसी सिल्क असतं ना त्याच्यासारखा पॅटर्न आहे आणि सॉफ्ट ऑर्गेन्झा राहणार.
खूप मस्त आहे. हो ना. आणि घातल्यावरती खूप भारी वाटतंय.
खूप म्हणजे खूप सुंदर दिसणार आहे इथे तर फक्त.
इव्हन आपण पार्टी वेअर्स मध्ये पण घालू शकतो याला, कुठल्या फंक्शन मध्ये वगैरे.
हो नक्कीच. बघ रेट सांगते मी तुला पर्सनल, हे बघ तुला मी सांगते रेट कसा आहे ते. हे चार डिजिट वाढलं बाजूला, हे चार डिजिट काढलं बाजूला, फक्त या रेटला बसलाय. सांगू नको. <laughs> तुला कळालं ना?
सिरियसली
हा
मित्रांनो, आता मी तुम्हाला कसं सांगूया.
<laughs>
<laughs>
एकदा तुम्ही या आणि कुठलीही साडी आवडली ना स्क्रीनशॉट घ्या, WhatsApp सेंड करा.
मित्रांनो खूप कमी म्हणजे ना, आता तुम्हाला काय सांगू मी, आपण जेवायला जरी गेलो सिंगल माणूस तर त्याचं बिल जास्त होत आहे, पण हे त्या साडीची किंमत त्याच्यापेक्षा पण कमी आहे.
खरंच एक हे वर्ड चांगलं भेटलं मला. <laughs> तर आता तर बघितलं आपण सेमी मध्ये, हो की नाही?
<laughs> ओके.
आता प्युअर मध्ये पाहूयात, थोडस प्युअर प्युअर मध्ये दाखवते.
ओके.
हा, हे सिल्क साडी आहे पा, ह्याला म्हणतात जकात विविंग बॉर्डरची सिल्क साडी.
वाव.
पूर्णपणे तुला दिसणार आहे सिरोस्की डायमंडचा तुला काम दिसणार आहे याच्यामध्ये.
थांबा थांबा, आता मला कळलं इथलं प्राइस कसं बघायचं.
हा, हे चार डिजिट कार्ड, हा हे चार डिजिट कार्ड, हे इकडचं, हा एवढ्याला पडणार ही साडी.
हे इकडचे का? हे चार खरं
हो त्यातली प्राइस आहे, कारण की हे
मित्रांनो आता कसे एक्सप्लेन करू मी तुम्हाला.
<laughs> आता हिला मी सांगितलं बरं का ह्याच्यामध्ये की इकडचं चार डिजिट कार्ड आणि तिकडचं चार डिजिट कार्ड म्हणून. तर ही राहिली आपली पैठणी साडी, सिल्क पैठणी, हे पाहू शकता.
ओके.
पूर्ण कॉन्ट्रास्ट मध्ये बॉर्डर, खूप सॉफ्ट राहणार आहे, खूप म्हणजे खूप.
वाव, क्लॉथ. हे तू तू पण घेतली असशील ना रे?
नाही ना, सिंगल नाही भेटत तर काय बोलू तुला मी.
सिंगल नाही पण असं बल्क मध्ये घेऊन.
हा बल्क मध्ये घेत आम्ही काय केलं माहिती का, एक प्लॅन केलेलो आम्ही चार लोक आणि चार पीसचा एक सेट होता, तर आम्ही चार जण असे वाटून घेतलेला.
ओके. ओके. नेक्स्ट टाइम पाचवी मला ऍड करायचं काय?
<laughs> नक्कीच. <laughs> तर हे पाहू शकते, हे हे आपला हे पदर आहे.
ओके. अच्छा, मस्त.
हो, हे पदर पूर्ण पदर राहणार. आणि त्याच्यानंतर अजून एक साडी दाखवून देते बघ, हे हे बघ, पूर्ण साडी
वाव.
एकदम सॉफ्ट आहे.
थांबा, ह्याचा रेट बघते चार डिजिट काढून. <laughs>
<laughs> दिसत नाहीये, तो गेलाय, <laughs> कलर गेला त्याचा.
अरे अरे.
हे बघ, हे सेमी पैठ सॉरी हे पैठणी आहे आपल्या.
ओके.
अ, अ, शेफ नऊवारी साडी दिखा रेडीमेड वाली.
ही वाली ओपन करा.
हो, हे पाहू शकता, हे पूर्ण अशा टाईपची साडी पूर्ण सॉफ्ट राहणार आहे, सॉफ्ट ऑर्गेन्झा फॅब्रिक.
खूप मस्त आहे यार, खरंच. तुमच्या मालकाला सांगा की दे म्हणून एक एक घेऊन जाते.
आपण बोलूया चल.
आपण दोघे जाऊ भांडू वाटलं तर.
<laughs>
असं मी मराठवाड्याच्या आपण.
ते तर आहे, <laughs> भांडायला एक्सपर्ट.
हा ना.
हे पाहू शकते, हे रेडीमेड ब्लाऊज, हे रेडीमेड आपलं नऊवारी साडी.
ओके.
हे पाहते, हे अशी आणि हे अशी बॅक साईड आपलं काष्टासारखा.
खरं खरं. अरे हा. हम्म.
हे पूर्ण रेडीमेड आहे. ह्याच्यामध्ये तुम्हाला ब्लाऊज कुठे गेला की मला पण नाही माहिती, ब्लाऊज नसेल I think ह्याच्यामध्ये. आणि ही साडी नेसली की कम्प्लीट. ह्याच्यामध्ये ग्रीन कलरची हेवी ब्लाऊज घातलं ना मस्त दिसेल.
गुड. ओके.
हे पूर्ण पॅन्ट सारखं, अरे ब्लाऊज आहे ना आतमध्ये, हे ब्लाऊज आहे.
अरे आहे ना हा.
मी स्वतः पूर्ण ओपन नाही करून बघितलं. हे पॅन्ट सारखं आहे, पाहू शकता. आतमध्ये फक्त पॅन्ट सारखं वेअर करायचं आहे आणि पदर घालायचा आहे, साडी रेडी.
यार म्हणजे नऊवारी साडी किती हार्ड असते घालायला.
खूप हार्ड. इनफॅक्ट आम्ही शाळेमध्ये कॉलेजमध्ये
घातली पॅन्ट आणि चला झाली साडी तयार.
साडी तयार.
<laughs> बरं दीदी, मला एक तुला विचारायचंय.
हम्म.
आता हे सगळं ठीक आहे, आता प्रत्येकाला मी मी एक हा मला ज- फिरायला आवडते म्हणून मी इथं पोहोचले तुमच्या सुरतला, बरोबर?
हम्म. <laughs> बरोबर, हा बरोबर.
तर आता बाकीचे काही जण असतात की त्यांना साड्या आवडल्यात, घ्यायचंय, पण यायचं कसं?
हा ते पण एक ऑप्शन आहे. पण मी काय म्हणते माहिती का, जमेल तेवढं या इथे, कारण की तुम्हाला माहित असेल गुजरातमध्ये म्हणजे समजून घ्या पूर्ण आपल्या इंडियामध्ये जर कपडा मार्केट आहे तर तो आपला सुरत आहे.
ओके. बरोबर.
सुरत मेन टेक्सटाईल मार्केट आहे.
हो.
तुम्ही काम करायचंय, जर तुम्हाला खरंच बिझनेस करायचा आहे आणि तुमचा बजेट जास्त आहे, एकदा सुरतला या.
हम्म.
एकदा सुरतला या आल्यावरतीच ना तुम्हाला पर्सनली एक्सपिरियन्स होईल की बाबा कापड कसं आहे, रेट कसं आहे.
बरोबर.
मग त्याच्यानंतर तुम्ही अजमेरा फॅशनला या. ajmera fashion फक्त जवळच आहे, सांगते तुला, सुरत स्टेशन पासून फक्त एक किलोमीटरला आहे आणि आपला सुराना वन झिरो वन बिल्डिंग आहे ग्राउंड फ्लोअरला.
बरोबर.
तर मित्रांनो जेवढं जमेल तेवढं या. जर नाही जमलं, जसं की ह्याने विचारलेलं मला, तर मी तुम्हाला काय सांगते की एक ऑप्शन आहे आपल्याकडे, व्हिडिओ कॉल करा तुम्ही, नाहीतर फोटोजमध्ये आम्ही तुम्हाला पाठवून देतो.
हम्म. ओके. ओके.
घरी बसून सिलेक्शन करा, हा, आणि फॉरवर्ड करा.
आणि मग आपण सिलेक्ट करायचं.
पण एवढंच की माहिती का तुला, आपल्याकडे कॅश ऑन डिलिव्हरी नाहीये, कारण की आपल्याकडे कुरिअरचा सर्व्हिस नाहीये.
ओके. बरोबर.
कुरिअरचा सर्व्हिस असल्या कारणानं त्याचा जो कुरिअरचा चार्ज असतो ना, पार्सलचा चार्ज, तो जास्त होतो आणि खूप लोक तेवढा अफोर्ड नाही करू शकत.
हम्म. ओके. बरोबर.
कसं ते किलो वाईज घेतात, मग समजून घे की शंभर रुपयाला जर एक किलो असेल तरी पण, आणि एकाचं जर तू दहा हजारचं पण पार्सल घेतलं किंवा वीस हजारचं पण पार्सल घेतलं तर मिनिमम तुझा चार ते पाच हजार पार्सलला जातो. तर त्याच्यामुळे आम्ही कुरिअरचा सर्व्हिस ना देता ट्रान्सपोर्टेशनचा सर्व्हिस दिलेला आहे.
हम्म. ओके.
ट्रान्सपोर्टेशनमध्ये तुम्हाला तेवढा त्याचं तेवढं जास्त नसणार.
त्याचं कसं असतं?
समजून घे एक लाखचं पण माल घेतली ना तुला हजारच्या आतमध्ये तुम्हाला भेटून जाईल.
ओके. हो.
हो, ट्रान्सपोर्टचा चार्ज हे कसे गव्हर्नमेंटचं असतं त्याच्यामुळे तुम्हाला कमी पडतं.
अरे वा. अच्छा.
आणि आपण काय करतो, जे छोटे मोठे दुकानदार आहे, छोट्या घरी बसून सुरुवात करणार, त्यांना ह्याचा चार्ज जास्त बसू नये म्हणून आपण ट्रान्सपोर्ट का काम करतो.
हम्म. आता मी बी छोटे छोटे दोन चार टाकू काही वाटायले.
<laughs> नक्कीच आणि या ट्रान्सपोर्टेशनमुळे तुम्हाला अं, पैसा ऑलरेडी अगोदरच प्रीपेड करावं लागेल.
बरोबर.
सिंगल आपण नाही देत, तर त्याच्यामुळे तर तुम्हाला पहिलाच अमाऊंट क्लिअर करावं लागेल आणि तुमच्या एरियामध्ये म्हणजे तुमच्या स्टेटमध्ये, तुमच्या सिटीमध्ये येण्याचा जो कालावधी आहे ना तो आम्ही तुम्हाला सांगून देईल.
ओके. हम्म हम्म. हा हा.
कसं साऊथ साईडला सात ते आठ दिवसाचं लागेल, म्हणजे आपल्या महाराष्ट्र साईड पाच ते सहा दिवस लागेल.
ओके. ओके.
त्याच्यामुळे तर तुम्ही फक्त मेन्शन करा आणि एकदा कॉल करा जर तुम्हाला ऑनलाईन ऑर्डर मागवायचं असेल, कशा पद्धतीनं मागवायचं आहे, कितीपर्यंत घ्यायचं आहे. पण हा, पण वीस हजार अमाऊंट लावणं गरजेचं आहे.
बरं, मी चाळीस लावते, फक्त तुम्हाला सिंगल सिंगल पीस द्या सगळे.
अरे बापरे, ये तो मुश्किल आहे बरं.
<laughs>
तर मित्रांनो, हा तर राहिला आपला साडीचा पूर्ण टूर. तुला कसं वाटलं पर्सनली सांग मला.
बरं यार, मला खूप छान वाटलं आणि मला असं वाटतं की मी इथं आले तर वर्थ it, कारण मला असं असं वाटलं की यार मी चालली आहे खरं म्हटलं एवढ्या दूर, मला साड्या घ्यायच्यात म्हणून मी आलेली. आणि तुला सांगायचं झालं तर अं, माझ्या घरी पण छोटंसं माझ्या आईने स्टार्ट केलंय, तर मी त्यासाठी आले इथं surat.
बरोबर. ओ my God, nice.
हो, तर मी बाहेरून घेतलेलं अगोदर, मग आता म्हटलं की चलो घ्यावं.
मग तू आता व्हिडिओ कंप्लीट झाल्यावर तुला एक सेल्समॅन देऊन टाकते, जेणेकरून तुला पर्चेसिंग इझी पडेल.
येस येस येस.
<laughs>
तर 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 मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. आणि मित्रांनो, मी ना अशी विनंती करते तुम्हाला, कारण की फिमेल्ससाठी म्हणजे एक जे साडी ना ते खूप एक जास्त हे असतं नाही का, साडीचं क्रेज असतं.
खूप साडीचा क्रेज समजून घे.
तर मला तुम्हाला सांगायचं की इथं ना त्याची जे रील स्टार घालून शान मारतात का नाही, मला वाटतं त्यांनी इथे येऊनच शान मारतात काय की आज मारतात साड्या घालून, आहे की नाही.
एकदा या तर या, मग कळेल.
तर इतकं सांगेन की हा व्हिडिओ कसा होता म्हणजे कमेंट करून सांगा आणि जास्तीत जास्त शेअर करा, कारण कसं आपल्याला तर माहितीच आहे, तर दुसऱ्यांना पण कळू द्या. तोपर्यंत बाय बाय, मॅगी चमचा काळजी घ्या, लव you.